आज आपल्या इथं अनिल जमदाडे आणि त्यांची ही श्रावणी पुतणी ही आपल्या इथं आहे. त्यांचा जो शुगरचा रिपोर्ट आहे हा आठशे सहा रिपोर्ट, आठशे शहात्तर रिपोर्ट हा शुगरचा आहे आणि इतक्या कमी वयामध्ये तिला एवढी शुगर झाली होती. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर आपण तिला डायबोजी आणि अमृत ज्यूस चालू केलं आणि असा चमत्कार अगदी एक दोन महिन्यामध्ये तिची शुगर आज जेवायच्या अगोदर एकशे चार आणि जेवणानंतर साधारणपणे एकशे पंचावन्न ते एकशे साठच्या दरम्यान आहे. इतका सुंदर रिझल्ट मिळाला आहे. याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
एकदम.
ओके, समाधान. Thank you.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माझा मेहुणा पुण्याला असतो आणि त्या मेहुण्याच्या मुलाला अं, स्वादुपिंडात खडे झालेले, सहा सात एम एमचा खडा आणि स्वादुपिंडामध्ये शिर असते, शिरत ते खडे शिरलेले. शिर तीन एम एमची, खडा साडेसात एम एमचा. मुलाला खूप त्रास व्हायचा, खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा त्याला. अं, पुण्यातल्या कुठल्याही दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज नव्हता. मुंबईला मुंबईला सुद्धा कुठला इलाज नव्हता.